आता टाकू ह्याच्यामध्ये. गाईज, इकडे बघा, इथे केस वरलं.
मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
हाय गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण एकदम मजेमध्ये असणार आहेत आणि एकदम मजेमध्येच राहा. तर चला, आज जरा मॉर्निंग खूप लेट झालेली आहे. आज वर्कआउट बी नव्हता, त्याच्यामुळे सर्वजण लेटच उठले आहेत. आणि आज ये सुद्धा घरात आहे, आज सुट्टी आहे ना, संडे आहे, तर मी बोलू आज सर्वजणांचा आराम होता. तर चला, मस्त की मॉर्निंग तर झाली आपली, दिवाबत्तीसुद्धा करून झालेली आहे. तर गाईज, कंटिन्यू करा आपला ब्लॉग आणि तुमचा बी भरपूर असा प्रेम आहे ना, असाच प्रेम द्या आपल्या ब्लॉगला. तर चला गाईज, आता आपण पुढे पुढे काय काय होते ते पूर्ण तुम्हाला शूट करून मी दाखवते. तर चला, पहिला आपण चहा ठेवू आणि मला आपरेश ठेवायचा आहे. तर चला गाईज, चला गाईज, इकडे चहा ठेवलेला आहे आणि मला आपरेश ठेवते पटकन. आणि बघा, रात्री मी भांडीच घासली नव्हती, भरपूर अशी भांडी होती, खूप अशी झोप आलेली, त्याच्यामुळे भांडी तशीच ठेवली मी. आणि सकाळी उठून पूर्ण घासली आणि किचन बिचन एकदम पुसून काढला आणि आपली तेलाची किटलीसुद्धा घासून काढली. तर चला, आता यांना पहिला चहा देते आणि मला आपरेश ठेवते. चला गाईज, आता बेड बेड व्यवस्थित करते. असं पसार आहे. आमची छोटी बघा कशी तिथं झोपली, अशी लांब तांगड्या करून. तर चला, बेड व्यवस्थित करते, चादरी बिदरी झुलते. खूप काम आहे आज, सर्व लेटच होणार आहे. आज संडे आहे ना, आज कोणच लवकर उठलं नाही, तर असं लेट उठल्यावर लेट काम. आणि बाबूने इकडं लावलेली TV. तर चला, कामाला लागते. चला गाईज, सर्व आता कामं तर झालेले आहेत. हे बघा, लादी बिदी एकदम स्वच्छ मी पुसलेली आहे. आता फक्त कपडे धुवून येते पटकन आणि मग लगेच जेवण करायला घेते. आज तर टाईम झालेला आहे, आज सुटले नाही ना. तर चला गाईज, कंटिन्यू करा आपला ब्लॉग. आणि गरम बी होते, काम करत होतो त्याच्यामुळं तर थंडीच लागत होती. आत्ता वाजलेले 11:30 झालेले आहेत. पटापट कपडे धुते आणि मग जेवण करते. आणि हे बघा, बाबू इकडं TV बघते. गाईज, अण्णा पागातून आलेले आहेत, मच्छी घेऊन आलेत. हे बघा.
ते हाणता नाही.
टोपशी बघू, टोपशी आणजा घरातून, बघूच आपण. एकदम ताजी मच्छी.
मी कोलबी.
हे बघा, आमच्या अण्णा पागाला गेलेले.
हा, तुला कोलबी.
मी कोलबी घेऊ.
तू कोलबी.
कोलबी.
चिंबोरा खालास ना अखंड.
यप.
ठेव मग तुला आंबट.
बोद्या भेटलेल्या आहेत, बोद्या तोडून आणलेल्या आहेत. मस्त ताजी मच्छी आहे. बाबू, कोलबी बघू, कोलबी ठेव खाली, बघून दे ना, बघून दे ना.
अरे ठेव तुला, तूच खातच ना साला.
हे बघा किती मोठी आहे, एकदम ताजी आहे मच्छी. मी आलेलो कपडे धुवाला, चला आता वरती चालले.
आता मारला असता.
इकडे बाबू बघा माझा.
अरे तूच खातच नाही.
कोलबी मागते.
चला गाईज, कपडे तर चालणारा मासा. बाबूचे तर अलगच नाटक माझ्या बाबूचा चालू आहे. आणि बघा, काल मच्छी आणलेली, सकाळी तोडून ठेवली. का सांगू, भांडी घासत होतो ना मी, बोललो डबल किचन नको माकाला, म्हणून तोडून ठेवली मच्छी. तर आता बनवायला घेते. चला, आता आपण मच्छी बनवू. कडक झाली, परत आई फ्रीजमध्ये ठेवली आतमध्ये. गाईज, ही बघा, पूर्ण अशी कडक झाली मच्छी. सकाळी अशी कापून ठेवली आणि लयच कडक झालेली, निघतच नाही. तेवढ्यात मी कापून घेते टॅमॅटो विमॅटो पटापट. चला गाईज, मस्त आहे की याच्यामध्ये मी हळद, मसाला, मीठ टाकलेलं आहे आणि इकडे आपला तवा ठेवलेला आहे आणि ही रश्याला अर्धी काढलेली आहे. तर आपण ह्याच्यावरती लिंबू पिळू. लिंबू पिळल्यावर मस्त लागते एकदम आंबट आंबट. लिंबू पिळते आणि लगेच मिक्स करून घेते मी. हे बघा, मस्त मस्त फ्राय करते मच्छी. आणि या आहे राणी मच्छी. राणी मच्छी खूप छान लागते खायला. तर चला, मी पहिला मिक्स करते. ह्याच्यामध्ये पाणी पडला का काय माहिती नाही, बघा आवाज देते तेल. गाईज, मच्छी फ्राय, मच्छी फ्राय. आपल्याला मच्छी असल्यावरच आपल्याला जेवण जाते. काल मी पेनमधून आणलेली, तशी दारावर आल्यावर मी घेते आणि जायलाच कोण नसते मच्छी आणायला, असं आहे. जरा गॅस मी कमी केली. दुसरे माझ्याजवळ तवे भरपूर आहेत, पण सर्व आता काय झालंय, पूर्ण ते मच्छी मी फ्राय करायला गेलो ना, डायरेक्ट चिपकते. आणि हा एक तवा आहे, हा लोखंडी तवा आहे, ह्याच्यामध्ये चिपकतच नाही, म्हणून हाच तवा घेते. नाही तवे माझ्याजवळ चार पाच आहेत तवे, पण काहीच उपयोगाचे नाही तवे खरोखर. मग हा काला तवा आहे ना, काला तवा खूप बेस्ट आहे, म्हणजे मच्छी चिपकतच नाही. मग मला अशी मच्छी चिपकली ना तर मला आवडतच नाही चिपकलेली मच्छी. मग त्याची वरती चिपकल्यावर त्याची सालटे निघते, मग विचित्रच दिसते ती मच्छी, पूर्ण चिपकून जाते. तर चला, सर्व मच्छी मी टाकलेली आहे. आता पटकन ह्या मच्छीचा रस्सा करते आणि इथं लसूणसुद्धा ठेचू, म्हणजे सोलून आता ठेचून घेते. तर चला, मस्त एक आपली मच्छी होते. चला गाईज, आता मी तेल टाकलेलं आहे टोपशीमध्ये आणि जरा लसूण ठेचून घेते पटापट, आपली फ्रायसुद्धा होते. आणि इकडं कापलेला आहे टॅमॅटो, मिरची, कोथिंबीर आणि त्याच्यामध्ये एक बटाटा टाकला. का सांगू, माझ्या मुलांना बटाटा खूप आवडते, त्याच्यामुळं मला कशात बी बटाटा टाकायला लागते. का सांगू, ती सांगतात, मुलं बोलतात, "मम्मी, मला बटाटा पाहिजे." त्यांना बटाट्याशिवाय जमणारच नाही माझ्या मुलांना, त्याच्यामुळं मी या मच्छीमध्ये बटाटा टाकलेला आहे. तर चला, पटकन मी फोडणी देते आता.
चला, ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे लसूण. गॅस मी कमी केली वाटतं. चलो गाईज, ह्याच्यामध्ये टाकलेली आहे मी मच्छी. आता आपण ह्याच्यामध्ये लगेच पाणी टाकून घेऊ. आणि मच्छी बी आपली फ्राय झालेली आहे. आता भात घालते एक साईडला आणि चपात्या टाकायच्या आहेत मला. गाईज, हे बघा, डॉगीना मी दिलेला आहे चिकन. हे बघ कसे पीस टाकले इथं. क्युटी खाते, अर्धा खतम बी केला. चला खाऊन घ्या. मस्त चिकन केलेलं आहे. आमचा बी जेवण झालेलं आहे. चला गाईज, आणि पूर्ण मी उठून शूट केलंच नाही, कसं पाहुणे आले त्याच्यामुळे मला शूट करायलाच भेटलं नाही. तर आता मी पूर्ण असं किचन मगाशीच असं एकदम पुसून घेतला. भरपूर अशी भांडी होती, भांडी बिंडी घासली. आता मला आपरेश बनवते. दिवाबत्ती बी मी केलेली आहे. आणि आमची छोटी बघा, हिला मीच लागते. हिला ही माझ्याजवळच येते. मी जाईन ना तिथे तिथे माझ्या पाठीशी येईन ती. आता मगाशी तिकडे होती, मी किचनमध्ये आलो, लगेच किचनमध्ये आली. तर चला, पहिला मी आपरेश ठेवते, मला आपरेश पिऊन घेते असं की. चला, आपला गरम झालेला आहे पाणी. आता याच्यामध्ये ओतून घेऊ. हा बघा, याच्यामध्ये टाकायला आपल्याला 2च चम्मच टाकायचे आहे. शरीरासाठी चांगलं आहे म्हणून तो आपल्याला घ्यायलाच लागते. काहीच आपरेश, आता आपरेश पिते मी. आणि मुलं तर अभ्यास करायला मग त्यांच्यावर बोंबलून बोंबलूनच चाललंय आमचं. चला, मी पहिला आपरेश पिते आणि जेवण बी करायचं आहे आणि खाली मला वर्कआउट करायला सुद्धा जायचं आहे. चला गाईज, इकडे भात ठेवलेला आहे आणि एक साईडला शेंगा उकडायला लावलेल्या आहेत. आणि पटकन मी बनवून घेते म्हणजे आणि लगेच वर्कआउट करायला जाते. आणि बघा किचनवर कसा सीन माझा, काही करायला घेतला ना असा किचनवरती पसारा होतेच. तर चला पटकन आता मी एक साईडला करून घेते. तर भाताला बी पटकन सिटी होईल, जेवण करून घेते.
या.
प्रिन्सी बघा, प्रिन्सीला बांधून ठेवलेली आहे, क्युटीला बांधून ठेवलेली आहे. नाव चेंज होते, नाव चेंज होते. क्युटी बी माझी लय हुशार आहे.
मांडव बस बस मांडव. क्युटी प्रिन्सी इकडं दीदीला घेतली या.
येडी झाली, येडी झाली. कशी बसली बघा, कशी बसली. ए प्रिन्सी, प्रिन्सी,
मी दीदीला घेतली. प्रिन्सी, आपण मी दीदीला घेतली.
कशी बसली बघा.
प्रिन्सी, दीदीला घेतली, आता तुला घ्यायचो नाही.
होय, इथे दीदी बसली,
एक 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 एक. हो, माझी दीदी, माझी दीदी तुला घेऊ.
इथे दीदी बसली.
क्युटी घेऊ तिला, घेऊ घेऊ घेऊ.
ए प्रिन्सी, अशी का बसलीस?
या
अशी का बसलीस?
क्युटी प्रिन्सी
गाईज इकडे बघा, इथे केस ओढलं, केस ओढलं. ए प्रिन्सी, प्रिन्सीने केस ओढले.
तुला येऊ.
शेंगा आपण ओतून घेऊ. मस्त आहे की शेंगा उकडलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आपण टाकू. पाणी वाटतं काहीच राहिलं नाही वाटतं याच्यात. सर्व जेवण केलेलं आहे, सर्व असं आहे. भांडे घासायचे आहेत. आता पहिला शेंगा खाऊ आणि मग नंतर भांडी घासून घेऊ आपण. भांडे भरपूर आहेत, किचन बी वाकलेलं आहे. चला मस्त की शेंगा खायला या. प्रिन्सी तू खातस? तू खातस शेंगा खातस? हा हे बघ, तुला काढून देते, चल मी काढून देते, चल चल इथं नको बसू, चल तुला मिस लागते, चल या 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 लवकर, या या लवकर या, चल या, चल या ये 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 लवकर ये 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 प्रिन्सी ये ये, चल ये, तुला देते, सोलून देते, ये सोलून देते मी, या बघ ए सोलून देते. गाईज इकडे घेतलेले आम्ही उंबर करायला. हे बघा मस्तपैकी याच्यामध्ये एलची टाकलेले आहे, साखर टाकलेले आहे. हे बोलतं काहीतरी गोड गोड काहीतरी बनव, तर मी बनवायला घेतलेले आणि इथं ठेवलेले आहे तेल गरम व्हायला, तर बनवते. आणि आपल्याजवळ केला नाही, ह्याच्यामध्ये केला बी तुम्ही टाकू शकता, खूप छान लागतं. तर चला आता मी लगेच ह्याच्यामध्ये सोडते. ते गरम झाला, जरा गॅस कमी केली. चला आपण आता टाकू ह्याच्यामध्ये. चला बाई झाले, जास्त नाही केले, थोडेच केलेले आहे ते. चला यांची खायची इच्छा झाली तर मी तुला थोडे बनवू आपण.
चला गाईज, झालेले आहेत. आता पहिलं मुलांना देते. चला जीविका घे. आणि पप्पा कुठे आहेत आणि बाबू कुठे आहे?
बाबू आईचे तर झोपायला गेला.
चला गाईज, आता हे तेलावर ढाकण बिकण देते आणि किचन जरा स्वच्छ करते. लयच घाण आहे किचन. भांडी बिंडी घासून घेते मी. बघा. चला गाईज, एवढी मी भांडी घासली. मग अशी भरपूर अशी घाण होती किचनवर. आणि उद्या सोमवारसुद्धा आहे, त्याच्यामुळं पूर्ण असं किचन मी पुसून घेतला, भांडी बिंडी घासली. आणि इकडं चवली घातलेली आहे आणि इकडं राजमा घातलेला आहे. तर असं भिजत घातलेलं आहे मी. तर चला गाईज, आणि बघा लादे बी पुसून घेतले. जरा बरा वाटते जरासं काम केल्यावर. चला, झोपाचं नाही, झोपाचं नाही. चला गाईज, इकडं सर्व झोपली. आणि जरा मला आता चेहऱ्याला आपल्याला लावायचं आहे. हा कसं सांगू, माझ्या चेहऱ्यावर पिंपलचे भरपूर असे डाग झालेले आहेत, त्याच्यामुळे सिरम लावते मी. सिरम लावून घेते. आणि इकडे बघा आमची खूप मस्ती करते. सिरम लावते आरशामध्ये. जरा चेहऱ्यावरती खूप म्हणजे असे ना पिंपलचे भरपूरच असे डाग झालेले आहेत माझे. चला गाईज, माझा आता ब्लॉग इथेच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर गाईज सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट. माझी क्युटी बघा कशी खुर्चीमध्ये झोपलेले आहे. चला.